आपण पाहताय जे बी टी व्ही न्यूज, बातमीत सत्यता हीच आमची ओळख.
दोन हजार बारा पासून नियुक्तीच्या प्रतीक्षेत असलेल्या एकशे एकोणऐंशी उमेदवारांना नियुक्ती आदेश प्राप्त. गेल्या अनेक वर्षापासून नोकरीच्या प्रतीक्षेत असलेल्या अनुकंपा धारकांना नोकरीच्या संधी मिळाली आहे. Dhule जिल्हाधिकारी कार्यालयाच्या वतीनं अनुकंपा तसेच एम पी एस सी तर्फे एकशे एकाहत्तर उमेदवारांना नियुक्ती आदेश देण्यात आले. राज्य शासनाच्या नवीन अनुकंपा नियुक्ती धोरणानुसार अनुकंपा धारकांना नोकरीची संधी मिळाली आहे. शंभर दिवसांच्या कार्यक्रमाअंतर्गत या उमेदवारांना नियुक्ती आदेश वितरणाचा मेळावा झाला. या उपक्रमात पालकमंत्री जयकुमार रावल हे मुंबई इथं दूरदृश्य प्रणालीद्वारे सह- सहभागी झाले होते. याप्रसंगी जिल्हाधिकारी भाग्यश्री विस्पुते, पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, महापालिका आयुक्त अमिता दगडे पाटील उपस्थित होते. तसेच यावेळी दोन हजार बारा पासून नियुक्तीच्या प्रतीक्षेत असलेल्या उमेदवारांना मान्यवरांच्या हस्ते नोकरीचं नियुक्तीपत्र देण्यात आले. मुख्य संपादक जतीन बोरसे.
I congratulate all of you. जसं त्यांनी सांगितलं, जे परभणीहून आले आहे, they have their own story. We stand with all the families ज्यांच्या फॅमिलीचं कोणीतरी गेलेलं आहे, ज्यांनी गमावलं आहे आणि त्यांच्या जागेवर आज त्यांना ही नियुक्ती मिळते आहे. We cannot replace, आम्ही त्यांना त्यांची जागा घेऊ शकत नाही. We cannot, तुम्ही ज्याच्यातून जाताय, we cannot feel the same feeling that you people are going through. But शासनाच्या वतीने ही एक छोटीशी पहल आहे, जे शासनाच्या वतीने आम्हाला डायरेक्शन मिळाले, आमच्याकडून जे करता आलं, that we have done a bit of it. आणि आम्हाला असं वाटतं की त्याच्यामुळे तुमच्या जीवनात at least it will bring a ray of hope into your life, into your life of your kids. आणि जे कोणी मुलं M P S C through इथे पास झाले, we congratulate them. आणि पूर्ण अपेक्षा आहे आम्हाला की तुम्ही सर्व एक चेंज आणाल into the system. Everyone is new, everyone is fresh, so we expect you will give your hundred percent dedication to the service of this people and the city, the district and the nation. Thank you so much.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या जे बी टी व्ही न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.